सांगली लोकसभेची मतमोजणी प्रक्रिया उद्या पार पडणार आहे. यासाठी प्रशासनाने योग्य असं नियोजन केलं. तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला. सांगलीच्या मिरज येथील वेअर हाऊसमध्ये उद्या सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होईल. चौदा टेबलवर सहा मतदारसंघांची मतमोजणी पार पडणार आहे. प्रतिनिधी Hari Shete, जत.
उद्या चार जून दोन हजार चोवीस रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक, त्याच्यासाठी चौवेचाळीस सांगली लोकसभा मतदारसंघाचा मतमोजणीच्या संपूर्ण व्यवस्था आर ओ कार्यालयकडनं करण्यात आलेली आहे. तर सर्व ई सी आयच्या सर्व गाईडलाईन्सची काटेकोरपणे पालन करून आम्ही मतमोजणी करणार आहे. तर त्यासाठी मी सर्वांचा सर्वांना विनंती करण्यात येतो की कोणताही मनाई केलेले कृत्य कोणी करू नये, जेणेकरून शांतता व सुव्यवस्था बिघडणार नाही. आणि त्याचबरोबर मतमोजणीमध्ये आपण जवळपास प्रत्येक विधानसभा मतदारसंघ, टोटल सहा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये चौदा टेबल्सची मशीनची मतमोजणी होणार आहे. त्याचबरोबर टपाली मतपत्रिकासाठी वीस टेबल्सच्या आपण व्यवस्था करण्यात आलेली आहे. जवळपास सातशे ते आठशे मतमोजणीच्या कर्मचारी त्या दिवशी असणार आहे आणि कॅन्डिडेट्सची कॅन्डिडेट्सच्या प्रेझेन्समध्ये आणि कॅन्डिडेट्सच्या प्रतिनिधी यांच्या समक्षात आपण अत्यंत पारदर्शकपणे आणि शांततापूर्ण वातावरणामध्ये मतमोजणीसाठी सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे.
उद्या सांगली जिल्हा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस याची मतमोजणी पार पडणार आहे. त्याकरिता जिल्ह्यामध्ये एकशे चौवेचाळीस सी आर पी सी, त्याचबरोबर मुंबई पोलीस कायदा सदोतीस एक तीन याचा मनाई आदेश आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये लागू असणार आहे. त्याचबरोबर उद्याचा दिवस हा ड्राय डे म्हणून पण घोषित करण्यात आलेला आहे. कुठेही विजयी मिरवणुका निघणार नाही आहेत आणि विदाऊट परवानगी कोणीही स्पीकरचा आणि वाद्याचा वापर करायचा नाही आहे. उद्याचा निकाल हा जो लागणार आहे त्याकरिता कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही आपल्याकडून, याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे आणि पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन यांना सहकार्य करायचं आहे. धन्यवाद.